समस्या इकडनं दूर झाली, त्याबद्दल आपण काय बोलणार आहे?
नाही, दूर झाली नाही या दूर होणार.
म्हणजे सुरुवात झाली, सुरुवात केली.
हा, सुरुवात झालेली आहे. लोकसभा, विधानसभा या सगळ्या निवडणुकीमध्ये ज्या ज्यावेळेला मी प्रचाराला आलो त्यावेळेला इथल्या सगळ्या नागरिकांनी आणि खास करून मला ज्या राखी बांधणाऱ्या बहिणी आहेत माझ्या, त्यांनी इथली पाण्याची समस्या मांडली. लोकसभेला पण आम्ही आश्वासन दिलं, विधानसभेला आश्वासन दिलं महायुतीतर्फे आणि त्या आश्वासनाची पूर्ती आज श्रीफळ वाढून या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे गंभीर अवस्था या ठिकाणी होती. म्हणजे इथल्या सोसायटीतने आमचा ग्रुप होता नेपच्यून म्हणून, पाणी समस्या, रोज किती पाणी आलं, किती लिटर पाणी आलं याचा हिशोब डेली येत होता आणि बघून मी स्वतः अस्वस्थ व्हायचो. या सोसायटीतले अनेक लोकांची खूप नाराजी व्यक्त करत होते, खास करून बहिणी, म्हणजे माझी इथली बहीण सारिका आणि शिल्पा या दोन बहिणींनी इतका पाठपुरावा केला, इतका सातत्याने प्रत्येकाला घरी येणं, पाठपुरावा करणं, मागे लागणं आणि शेवटी आम्हाला आमच्या शहराचे अध्यक्ष शक्तिवानदादा भोईर, माजी उपमहापौर सरनोबत साहेब या सगळ्या जणांनी प्रयत्न केले आणि खास करून आमच्या या भागातले अण्णा पाटील, अनंता पाटील यांनी खरं तर इथे पाणी नसताना टँकरची व्यवस्था केली. आणि मला खरं सांगायला आनंद वाटतो की टँकर हा स्वखर्चाने, अण्णाने कधी सोसायटीकडे पैसे मागितले नाहीत, स्वतः खिशातले पैसे टाकून टँकरची गरज पडल्यावर टँकर आणून दिले. इतकी गंभीर परिस्थिती या ठिकाणी पाण्याची होती. इथं तर लोक अजूनही लोक राहायला आले नाही आहेत किंवा लोकांनी आपला फ्लॅट भाड्याने दुसरीकडे गेलेत राहायला, दुसरीकडे भाड्याने राहायला गेलेत का, पाणीच नाही तर राहणार काय, राहणार कसं? पण आता ही पाण्याची समस्या दूर होणार आहे. या ठिकाणी 20 लाखाचा निधी कल्याण डोंबिवलीचे आयुक्त आदरणीय गोयल साहेब यांनी दिला. मग अशा एका कार्यक्रमात त्यांचे मी विशेष आभार खरं मानले. इथल्या बहिणींची अपेक्षा होती की आयुक्त साहेबांनी यावं आणि मी त्यांना विनंती पण केली, पण त्यांचे प्रोग्राम नियोजन असल्याने ते येऊ शकले नाहीत. पण त्यांनी सगळ्यांनी आपल्याला हा निधी उपलब्ध करून दिला. म्हणून मी खास करून आयुक्त साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि या भागातली पाण्याची समस्या अत्यंत जी गंभीर होती ती आता पाईपलाईन टाकून झाल्यानंतर आज शुभारंभ झालेला आहे. आजपासून काम चालू करणारे कॉन्ट्रॅक्टर आणि काम झाल्यावरती इथली पाण्याची समस्या 100% दूर होईल आणि या लोकांना निश्चितपणे पाण्याच्या समस्येला आता परत पाण्याच्या समस्या करता परत काही कुठे पाठपुरावा करायला लागणार नाही. त्या व्यतिरिक्त आणखीन इतर समस्या पण आहेत, पण त्या पार्ट वाईज आम्ही करणार आहोत. त्यांचा इंडिव्हिज्युअल टॅक्सचा विषय आहे, कम्प्लिशनचा विषय आहे, आणखी इतर काही इश्यूज आहेत, कचराचा विषय आहे, असे अनेक विषय आहेत. पण आता पाण्याला आम्ही प्रायोरिटी सगळ्यांनी दिली म्हणून आज आम्ही खास करून या ठिकाणी नारळ वाढून बहिणींच्या हस्ते कुदळनी आम्ही तर सुरुवात केलेली या कामाची आणि पाण्याची समस्या या ठिकाणी निश्चितपणे दूर होईल. नवरात्रीचा पहिला दिवस आहे, दुर्गामातेचा पहिला दिवस आहे आजचा आणि त्या पहिल्या दिवशी आज या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
जय श्रीराम.